Hi guys, happy Diwali. Hi guys, आता बघा मी डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण आमची सेटिंग झालेली आहे डेकोरेशनची. तुम्हाला कसे वाटते कमेंट्समध्ये सांगा. बघा हा फुलांच्या माळा बघा मी लावलेल्या आहेत आणि हे बघा असं सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण संध्याकाळी याची तयारी लाईट झाली की मी तुम्हाला दाखवते. बघा मी बाहेर आले की तो चिकू पण बाहेर आला. हे बघा, तर जेवण बनवलेलं आहे. आम्ही जेवणाची तयारी करणार आहे आणि मग शॉपिंगला जाणार आहे. हे बघा, बघा इकडे पण मी केलेलं आहे, इथे पण मी केलेलं आहे. आपलं पहिलं इकडं वेगळं होतं, हे वाला मी केलं आहे. हे बघा माझं घर आणि हे बघा इथे पण केलेलं आहे. तो पडदा लावायची सिस्टीम आहे. त्या साईडला एक नळी आहे पाण्याची, तिथे लावलेलं आहे. हे बघा, हे बघा बाबासाहेबांचे पण फोटोला तयार हार वगैरे लावून साफ करून ठेवलाय. हे बघा गाईस, आणि जेवण बघा मी तयार करून ठेवलेली आहे. आता जेवणाची पण तयारी झाली. आम्ही जेवून मार्केटला जा. प्लस माझ्या मुलीला बरं नाही आहे, बघा कशी झोपली आहे. दिवाळीच्या सीझनमध्ये ती आजारी पडली आहे, बघू शकता. आणि हा आमचा बघा मोठा, अजून त्याची सकाळ मॉर्निंग नाही झालेली, तोंड लपवतोय, त्याला आवडत नाही. हा बघा काय बोलतोय, बघू शकता. आणि हे आमचे बघा मिस्टरांनी कपडे नाही घातलेले आहे, त्यांना गरम होतंय म्हणून. हे बघू शकता, इकडे पण मी किचनमध्ये केलेलं आहे. किचनमध्ये मला कमी पडल्या माळा, त्यामुळे डेकोरेशन मी काही जास्त नाही बनवलेलं इकडे. आणि स्वयंपाकघर आहे त्यामुळे एवढं नाही बनवलं. बघूया संध्याकाळी जर वाटलंच तर लाइटिंग वगैरे करूया बाय चान्स. हे बघा झाली माझी फायनली तयारी, तुम्ही बघू शकता. हे बघा हा आमचा पॅसेज आहे मधला. इकडच्या साईडला बाथरूम आहे, वॉशरूम, या साईडला आंघोळीचं बाथरूम आहे. आणि हा बघा आमचा बेसिंगमधला आरसा. गाईज चला आता आता जेवतोय आम्ही, नंतर भेटूया आपण. दुसऱ्या मी शॉपिंगला जाणार आहे तयारी करून. चला बाय, नंतर भेटूया. हे बघा चिकनचा रस्सा बनवलेला आहे मी आज, बघू शकता. आता मी बघा काय चाललंय, काय चाललंय, कपडे नाही घातले.